नमस्कार, मी पवार अभिजित, MAULI NEWS परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. Beed लोकसभामध्ये तुतारी वाजणार की कमळ फुलणार? बीडमध्ये पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यात अटीतटीचा संघर्ष पाहायला मिळालाय. 5 टप्पे आणि 48 मतदारसंघ महाराष्ट्रात जवळपास सगळीकडे शांततेत मतदान पार पडलंय, पण याला गालबोट लागलं ते म्हणजे Beed लोकसभा मतदारसंघामध्येच. निवडणूक पार पडल्यानंतर बीडमधील एका गावात उफाळून आलेला जातीय संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला आणि बीडची निवडणूक कुठल्या मुद्द्यावर झाली, इथे कुठलं फॅक्टर निकाल ठरवणार याची सगळ्यांना कल्पनाही आली. मराठा आंदोलनामुळे हिंसेची धग बसलेल्या Beed लोकसभा मतदारसंघात कोण निवडून येणार हे प्रामुख्याने जातीय समीकरण ठरवणार आहेत. परंतु निकाल लागण्यापूर्वीच पंकजा मुंडे यांनी सर्व समाजाला आवाहन केलंय. नेमकं पंकजा मुंडे काय म्हणाल्या आपण पाहूयात.
नमस्कार, मी आता 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असं वैद्यनाथ मंदिरासमोर उभी आहे आणि इथे उभी राहून मी तुम्हा सर्वांना एक विनंती करणार आहे. माझ्यावर प्रेम करणाऱ्या आणि माझ्या विरोधामध्ये कधी माझ्या आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद देतात अशा लोकांना मी आवाहन करते. याचा अर्थ असा आहे की तुम्ही या गोष्टी करतात असं नाही, परंतु मी नेतेबरोबर एक माता देखील आहे, काळजी वाटते म्हणून मी आपल्या सर्वांशी आव्हान करते. जसं महादेवाने समुद्रमंथनामध्ये विष प्राशन केलं, त्यांनी जर ते विष प्राशन केलं नसतं तर ती सृष्टी वाचली नसती. आणि म्हणूनच मी आपल्या सर्वांना विनंती करते, प्रचार करत असताना, राजकारण करत असताना आपल्याला कुठल्याही पद्धतीने कोणी कमी दाखवू शकत नाही, आपल्याला हरवू शकत नाही. मतांच्या गणितामध्ये नाही, तर आपल्या व्यक्तिमत्वामध्ये, आपल्या आचरणामध्ये, तेव्हा लोक प्रचाराची पातळी खाली घालू शकत नाही. अशा वेळी त्यांचा हेतू हाच असतो की तुम्हाला राग यावा, तुम्ही प्रक्षोभक वागावं आणि ते आपल्याला होऊ द्यायचं नसतं. आपण माझा राजकीय प्रवास पाहिला असेल तर मी कधीही असे प्रक्षोभनाला बळी पडलेली नाही, कधीही प्रक्षोभक भाषणं केले नाही. व्यक्तीविषयी, जातीविषयी, वर्णाविषयी, वर्गाविषयी कधीही असं हिनवून कोणाला बोलले नाही. मुंडे साहेबांचे संस्कार केले. त्यामुळे आपण सर्वांनी उद्या निवडणुकीचा सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला सन्मान इनाम मिळणाऱ्या असं मला वैद्यनाथाचा दादा वाटत आहे. आपण सर्वांनी अत्यंत शांतपणे, संयमाने, धैर्याबरोबर, चातुर्याने आपली जबाबदारी पार पाडायची आहे. कोणी काही म्हटलं, कोणी काहीतरी आपल्याला प्रक्षोभक करण्याचा प्रयत्न केला तर त्याला बळी पडायचं नाही. आपल्या नेत्यासारखं आपण वागायचं. आपला नेता संयमी आहे, धैर्यवान आहे, अत्यंत चांगल्या विचारांचा आहे, हा आपल्या सगळ्यांचा विश्वास आहे. त्यामुळे आपण मला शोभेल असंच वागणार आहात, आतापर्यंत वागलेला आहात, संयम आपण दाखवला आहे. मला विश्वास आहे तोच संयम आपण काउंटिंगमध्ये तरी दाखवाल अशी विनंती आपल्या सर्वांना करते. आपल्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आपण या माझ्या आव्हानाला नेहमी जसा प्रतिसाद देत आलात तसाच यावेळी असा विश्वास व्यक्त.